नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासन धाराशिव अ, येरमाळा मंडळ अंतर्गत स- कृषी विभागातर्फे सर्वांचे स्वागत. मॅडम नमस्कार, निकम मॅडम नमस्कार, आतिश नायकवडे नमस्कार, खोत साहेब नमस्कार, कुलकर्णी साहेब नमस्कार. तर आपल्याला आता <clears throat> परिस्थितीनुसार कळलेलंच असेल की आजचा विषय हे आंब्याबद्दल आहे. तर आज आम्ही निकम मॅडम यांच्या सज्जामध्ये चोराखळी इथे आलेलो आहेत. मॅडम खूप खूप धन्यवाद. तर अ, यानंतरचं संभाषण आपलं <clears throat> मॅडमचं क- बोलतील.
अं, नमस्कार. अं, मी कृषी सहाय्यक अं, निकम आरशी, अं, चोराखळी अं, या गावातील अं, प्रगतशील शेतकरी श्री अं, राजेंद्र पांडुरंग कुलकर्णी यांच्या शेतात आपण केशर आंबा या लागवडीविषयी अं, माहिती घेणार आहोत.
अ, अ, आपलं पूर्ण परिचय द्या.
माझं नाव अ, ऋषिकेश शिवाजी कुलकर्णी, अ, मुक्काम पोस्ट चोराखळी, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
आणि खोत यानंतर खोत साहेब लागवडीबद्दल ते थोडं विचारतील.
सर, ही जी तुम्ही लागवड केलेली आहे तर अ, आपण शेतकऱ्यांना सांगा की कशा प्रकारच्या जमिनीची निवड करताना जमिनी कशा प्रकारे असावी आणि त्याविषयी आपण या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
आता अ, जर आंब्याबद्दल लागवडीचा जर विषय आपण म्हणलं तर अ, आता ही आमची बाग आहे ती जुन्या प्रकारामध्ये मोडलेली आहे. जवळपास तेहतीस बाय तेहतीसचं इथं प्लांटेशन आपण केलेलं आहे, पण हे जुनं आहे. आणि तसंच आपण नवीनही प्लांटेशन आपण इथं केलेलं आहे. तर नवीन प्लांटेशन आपलं तीन बाय बारावर केलेलं आहे. त्याच्यामध्ये एकरी एक हजार झाडं बसतात. तर एकरी एक हजार झाडामध्ये आपला उद्देश एकच आहे की जास्तीत जास्त आपल्याला उत्पन्न काढायचं आहे. जास्तीत जास्त उत्पन्न काढून शेतकऱ्याला नफा कसा भेटेल ह्याचा आपल्याला अं, त्याचा अं, त्याचा उद्देश आहे आपला. तर अं, ह्याच्यामध्ये असं आहे की आपण जमीन निवडताना पहिल्यांदा जमीन ही पूर्ण पाण्याचा निचरा होणारी जमीन आणि तसेच चुन चुनखडी वितरित विरहित जमीन पूर्ण असावी लागते. अं, त्याच्यामध्ये आंबा चांगल्या क्वालिटीचा आणि उत्तम दर्जाचा आंबा येतो. एक्सपोर्ट क्वालिटी म्हणलं तरी चालतं, एक्सपोर्ट क्वालिटीचा आंबा येतो. आणि अ, अ, जर समजा आपण जमीन निवडताना जर चूक केली तर भविष्यामध्ये दुसरे खूप अ, तोटे होऊ शकतात. अ, ज्याच्यामध्ये अ, झा झाडांना कॉलर रॉट लागू शकतो अ, मुळांना खाली, आणि त्याच्यानंतर दु- दुसरे खूप रोग अ, झाडांना त्रास देऊ शकतात.
तर आपण जमिनीची निवड कशी करावी याबद्दल शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. तसंच आपण या अ, लागवड कशी असावी आणि कशी किती बाय कितीवर लागवड करावी या- याचंही मार्गदर्शन केलं. तरी आपण या आंबा पिकाच्या खत व्यवस्थापनाबद्दल मार्गदर्शन करावं असं आपल्याला विनंती.
आता अ, आंब्यामध्ये सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे खत व्यवस्थापन आहे. अ, तर खत व्यवस्थापनामध्ये आपण अ, ज्यावेळेस आपल्या आंब्याची हार्वेस्टिंग होईल आणि हार्वेस्टिंग झाल्यानंतर आपल्याला झाडांना खतं द्यायचे, तर त्याच्यामध्ये आंब्याला लागणारे मुख्य अन्नद्रव्य हे नत्र, स्फुरद आणि पालाश असे तीन अन्नद्रव्य आहेत. तर ह्या तीन अन्नद्रव्याचं झाडांना खूप गरज असते किंवा वर्षभर गरज अस अ, गरज असते. तर आपल्या झाडांना सोळा अन्नद्रव्य हे लागतात म्हणजे लागतातच. ते सोळा अन्नद्रव्य आपण वर्षभर झाडांना दिले पाहिजेत. तर आता ह्याच्यामध्ये जर आपण म्हणलं तर शेतकऱ्यांना क- कळेल असं किंवा व्यावहारिक ह्याच्यामध्ये असं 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 सांगायचं म्हणलं तर आपण झाडांना दरवर्षी पंधरा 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 नावाचं एक सुपला नावाचं जे खत येतं, ज्याच्यामध्ये नत्र, स्फुरद आणि पालाश ह्या तिन्ही पण गोष्टी आहेत. तर ह्या तिन्ही गोष्टी आपण झाडांना देतो. ह्या ह्या देताना झाडांना त्याच्या वयोमानानुसार झाडांना आपल्याला द्यायच्या आहेत. तर समजा दहा वर्षावरील झाडांना जवळपास आपल्याला एक जवळपास दीडशे दीड हजार म्हणजे किंवा दीड किलो आपल्याला नत्र, त्याच्यानंतर एक जवळपास एक किलो आपल्याला स्फुरद आणि पाचशे ग्रॅम पालाश अशा प्रमाणे कॅल्क्युलेशन करून दहा वर्षापुढील झाडांचं असं कॅल्क्युलेशन करून आपल्याला हे सर्व झाडांना आपल्याला द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण झाडांना शेणखत वगैरे हे देऊ शकतो. मग शेणखताचा शेणखत दिल्याचा फायदा एकच आहे की त्याच्यामधून एन पी के घटक तर भेटतोयच आपल्याला, म्हणजे नत्र, स्फुरद, पालाश घटक तर भेटतोयच, पण त्याच्यामधून जे मायक्रोन्युट्रिएंट्स आहेत सगळे ज्याच्यामध्ये आपल्या आंब्याच्या झाडांना जे लागणार आहेत, जसं कॅल्शियम आहे, बोरॉन आहे, मॅग्नेशियम आहे, सल्फर आहे, असे जे वेगवेगळ्या प्रकारचे अन्नद्रव्य आहेत ते झाडांना वर्षभर मिळत राहतात. तर असं जर आपण पूर्ण खत व्यवस्थापन केलं तर आपल्या शंभर टक्के बाग चांगली येऊ शकते आपली.
अं, जुन्या ह्याच्या नवीन ह्याच्यासाठी थोडी माहिती द्या.
नवीन
नवीन नवीन नवीन लागवडीबद्दल.
नवीन लागवड.
हा, या ठिकाणी सर नवीन लागवडीबद्दल आपण या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
आता नवीन नवीन लागवडीमध्ये जर आपण पाहिलं तर आम आता जर जुन्या पद्धतीने आपण लागवड केली तर जुन्या पद्धतीमध्ये आंबे काढणे, त्याच्यानंतर ते आंबे एक्सपोर्ट क्वालिटीचे काढणे हे खूप जरा अवघड होत चालले. त्याच्यामुळे नवीन तंत्रज्ञानाचा जर आपण अवलंब केला तर त्याच्यामध्ये तीन बाय बारा हे प्लांटेशन सगळ्यात चांगलं आहे. त्याच्यामध्ये जवळपास एक हजार झाडं बसतात आणि एक हजार झाडांचा चा उद्देश एकच आहे की आपल्याला टनेज वाढवायचं आहे आंब्याचं. आणि त्याच्यामध्ये अजून पण दुसऱ्या गोष्टी आहेत की बाबा फवारणी व्यवस्थापन करायला आपल्याला सोपं जातं, आंबा काढणी व्यवस्थापन करायला सोपं जातं. ह्या सर्व गोष्टी आपल्याला सोप्या जातात. मजुरांचा खर्च वाचतो आपला, मजूर खूप कमी प्रमाणामध्ये आपल्याला बागेमध्ये लागतात. तर ह्या गोष्टी नवीन तंत्रज्ञानामध्ये आहेत. आणि ह्याच्यामध्ये एक सर्वात महत्वाचा महत्वाचा असं आहे की ज्यावेळेस आपल्याला लागवड करायची आहे आंब्याची त्यावेळेस आपण जवळपास एक चार बाय पाच फुटाची एक चारी मारली पाहिजे. खड्डे घेण्याच्या ऐवजी चार बाय पाच फुटाची चारी आपण घेतली पाहिजे. ती चारी पूर्ण भरताना आपण म्हणजे चारी ही करताना जो खालचा भाग आहे मातीचा चारी घेताना तर तो खालचा भाग आपण एका बाजूला केला पाहिजे आणि दुसरा जो वरचा लेअर आहे तो दुसऱ्या बाजूला केला पाहिजे. तो करत असताना तो तो करत असताना आपल्या ह्याच्यामध्ये आपल्याला लक्षात येतं की माती कोणत्या दर्जाची आहे, आपल्या चारीमध्ये किती प्रकारचा खडक आहे, काय आहे, हे आपल्याला सर्व लक्षात येतं. त्याच्यानंतर आपल्याला जी चारी आहे ती चारी कशी भरायची आहे, तर ह्या चारीमध्ये आपल्याला जेवढा पण पालापाचोळा तुमच्या बागेमध्ये असेल किंवा तुमच्या जवळपासच्या परिसरामध्ये असेल तो पालापाचोळा तुम्हाला त्याच्यामध्ये भरायचा आहे. आणि त्याच्यानंतर तुमच्याकडे जर कुठले सोयाबीनचं काड वगैरे असेल किंवा दुसरे अजून तुमच्याकडे बुसकट वगैरे कोणतं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता. तुमच्याकडे शेणखत जर अवेलेबल असेल तर तुम्ही ते शेणखत त्याच्यामध्ये टाकू शकता. आणि अशा तऱ्हेनं आपल्याला मातीचा लेअर आणि शेणखताचा लेअर असं करून आपल्याला ती चारी पूर्ण बुजवून घ्यायची आहे. चारी अशी बुजवायची आहे आहे आपल्याला की त्याचा शीग वर यावा आणि शीग वर आल्यानंतर आपल्याला लगेचच ती चारी बुजवून घेऊन त्याच्यावर दोन लॅटरल ड्रीपचे अंतरायचे आहेत आणि ते दोन ते तीन दिवस चांगले पाण्यानं भिजू द्यायचे आहेत. भिजू दिल्यानंतर आपल्याला एक वापसा कंडिशन आल्यानंतर त्याच्यानंतर एक आपल्याला जवळपास एक फुटाचा बारका छोटा खड्डा घेऊन, एक फुटापेक्षा पण छोटा खड्डा घेऊन त्याच्यामध्ये आपल्याला आंब्याची लागवड करायची आहे. त्याच्यामध्ये आपण हुमणी वगैरे लागू नये म्हणून इंडॉल नावाची पावडर भेटते, क्लोरोफायरिफॉस त्याच्यामध्ये घटक आहे, तर ती पावडर आपण त्याच्यामध्ये टाकू शकतो जेणेकरून आपल्याला हुमणी वगैरे ह्या गोष्टी लागणार नाहीत. त्याच्यानंतर आपण एका खड्ड्यामध्ये दीड किलो सिंगल सुपर फॉस्फेट झाडांना इन्स्टंट खत अवेलेबल होण्यासाठी आपण त्याच्यामध्ये टाकू शकतो किंवा जमीन खाली भुसभुशीत होण्यासाठी दीड kilo single single super phosphate आपण टाकू शकतो. तर अशा तऱ्हेने आपण जर लागवड केली तर शंभर टक्के आपली लागवड व्यवस्थित होऊ शकते आणि त्याच्यामधून आपल्याला शंभर टक्के शाश्वत उत्पादन भेटू शकतं.
सर, आपण अ, या ठिकाणी माहिती सांगितली, तसेच अ, शेतकऱ्यांचा दुसरा एक जिव्हाळ्याचा विषय की पाणी व्यवस्थापन कसं असावं आणि पाणी व्यवस्थापन व्यवस्थापनाबद्दल आपण अ, मार्गदर्शन करावं असे.
आता आंब्यामध्ये पाणी व्यवस्थापन हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. जवळपास नव्वद टक्के ही बाग पाण्यावर अवलंबून आहे. आपण जर पूर्वीचा विचार केला तर आपल्या शेतामध्ये जे जुने झाडं होते त्यांना लोक खूप कमी प्रमाणात पाणी द्यायचे किंवा पाणी नाही दिलं तरी पण चालतंय असा आपला गैरसमज आहे. पण असा गैरसमज, हे जे झाड आहेत ह्या सगळ्या फर्टिलायझेशन जाती आहेत, संकरित जाती आहेत, तर ह्याच्यासाठी आपल्याला पाणी देणं खूप गरजेचं आहे. तर आता पाणी व्यवस्थापनामध्ये जवळपास आपल्या बागेला जूनपासून ते जुलै जूनपासून ते सप्टेंबरपर्यंत ऑक्टोबरपर्यंत आपल्याला पावसाच्या पाण्यावर आपली बाग होऊ शकते. त्याच्यानंतर मात्र आपल्याला झाडांना दर एक आठ दिवसाला ठिबकने पाणी देव द्यावे लागते. त्याच्यानंतर ज्यावेळेस आपल्याला फळ धरायचं आहे तर फळ धरण्याच्या कालावधीमध्ये पाणी खूप महत्त्वाचं आहे. तर त्यावेळेस आपल्याला ऑक्टोबर ते नोव्हेंबर महिन्यामध्ये जवळपास एक महिन्याचा जो कालावधी असतो त्या कालावधीमध्ये पूर्ण आंब्याला पाण्याचा ताण द्यायचा आहे, त्याशिवाय आपला मोहर बाहेर येणार नाही. तर पाण्याचा जर आपण ताण दिला आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस आपल्याला मोहर पूर्ण फुलोरा बाहेर येईल त्यावेळेस आपल्याला झाडांना थोडं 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 पाणी चालू करायचं आहे. म्हणजे तुम्ही एक असं नियोजन करू शकता की ज्याच्यामध्ये तुम्ही पहिल्यांदा एक ते दीड घंटा ड्रीप चालवू शकता. जसं जसं आंब्याची साईज वाढेल तसं तसं तुम्ही दोन अडीच तीन घंटे दिवसाला ड्रीप आपण चालवू शकता,
वाढवतोय का?
वाढवत जाईल.
सर, प्रत्येक पीक म्हणलं की कीड आणि रोगचा प्रादुर्भाव आलाच आणि त्याबद्दल अ, सुद्धा शेतकऱ्यांना एवढी जागरूकता नसते, त्यामुळेच उत्पन्नामध्ये अ, घट येते. तर याबद्दल आपण या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
आता अ, आंब्यामध्ये शक्यतो जास्त कीड आणि रोगाचं प्रमाण हे कमी आहे, पण ह्याच्यामध्ये असे काही रोग आहेत जे रोगांकडे जर दुर्लक्ष आपण केलं तर त्या त्याच्यामुळे आम- आपल्याला खूप जास्त प्रमाणामध्ये पूर्ण बागा आपल्या उद्ध्वस्त होऊ शकतात. तर त्याच्यामधला सगळ्यात मोठा महत्त्वाचा रोग असा आहे की जो खोडकीड आहे, तो खोडकीड हा सगळ्यात महत्त्वाचा रोग आहे. तर या खोडकिडीसाठी अ, आपण अ, ह्याचा जर आपण अ, थोडा इतिहास पाहिला खोडकिडीचा, तर खोडकीड बागेमध्ये येते कशामुळं ह्याचा जर आपण विचार केला तर पहिली गोष्ट तर आ- उन्हाळ्यामध्ये पाणी हार्वेस्टिंग झाल्यानंतर आपण पाणी झाडांना कमी देणे, त्याच्यानंतर बागेमध्ये आपण स्वच्छता कमी राखणे. बागेमध्ये जर आपण स्वच्छता कमी राखली तर अ, जे कीड आणि कीटक आहेत ज्यांना अंडी घालायला त्यांना तिथे जागा भेटते आणि जागा भेटल्यानंतर तुमच्या झाडामध्ये ते प्रवेश करू शकतात. तर त्याच्यामुळं आपल्याला आपली बाग कधी पण स्वच्छ ठेवायची आहे. त्याच्यानंतर क्लोरोफायरिफॉस आणि आ- इतर जे कीटकनाशक आहेत त्या कीटकनाशकाची आपल्याला अमावस्या आणि पौर्णिमा पानांसोबत खोडावरही फवारणी घ्यायची आहे. आणि जर समजा खोडकिडीचा प्रादुर्भाव झालाच तर आपल्याला ज्या ठिकाणी खोडकिडीचा प्रादुर्भाव झाला आहे त्या ठिकाणी त्यातून त्यातील आळी काढून त्याच्यामध्ये क्लोरोफायरिफॉस नावाचं कीटकनाशक किंवा शेण घेऊन त्याच्यामध्ये क्लोरोफायरिफॉक्स फॉस मिक्स करून ते आपण अ, झाडाला लिंपू शकतो. त्याच्यामुळे जवळपास अ, खोडकीड पूर्णपणे कमी होऊ शकते. त्याच्यानंतर जो दुसरा रोग आहे जो फुलोरा अवस्थेमध्ये येतो तो रोग आहे भुरी रोग. तर ह्या भुरी रोग भुरी रोग अ, जवळपास जर ह्याच्याकडे आपण दुर्लक्ष केलं तर हा जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के आपल्या उत्पन्ना उत्पादनामध्ये घट करू शकतो. तर हा बुरशीजन्य रोग आहे, अ, जो भुरी रोग आहे तो ह्याचा जर आपल्याला अ, उपाय करायचे असतील तर ज्या वेळेस आपला फुलोरा बाहेर निघतो त्यावेळेस आपल्याला <clears throat> जवळपास अ, सल्फर ऐंशी डब्ल्यू पी ह्याचा जर आपण वापर केला तर ह्याच्या वापरामुळे शंभर टक्के आपण ह्याच्यावर मात करू शकतो आणि आपलं उत्पादनामध्ये आपण वाढ करू शकतो. हे दोन आहेत, हे बऱ्यापैकी मोठे दोन रोग आहेत.
या ठिकाणी सर आपण मार्गदर्शन केलं, परंतु सर सर्वात जिव्हाळ्याचा विषय शेतकऱ्यांचा जो आहे ते उत्पन्न किती निघतं बुवा, तर ते उत्पन्न किती आपलं आणि एक्सपोर्ट क्वालिटी माल जो तयार आपल्याकडे झालेला आहे तर तो त्याचा क्रायटेरिया काय आणि आपण जे या ठिकाणी एक्सपोर्टसाठी जे अं, आंबे तोडून ठेवलेत तर त्याबद्दल देखील आपण या ठिकाणी मार्गदर्शन.
आंबा घेऊन करायचं.
नाही, एक दोन आंब्याचं दाखवा.
उत्पादन उत्पादनाबद्दल जर आपण बोलायचा अ, विषय जर केला तर अ, जुनी लागवड जी तेहतीस बाय तेहतीस वर केली जायची त्याच्यामध्ये चाळीस झाडं एकरी बसायचे आणि त्या झाडामधून आपल्याला उत्पन्न एक सात ते आठ वर्षांनी चालू व्हायचं. पण नवीन तंत्रज्ञानाचा आपण अवलंब केलेला आहे आणि तीन बाय बाराची लागवड आहे. काही लोक पाच बाय बाराची लागवड करतात, काही जण सात बाय बाराची लागवड करतात, काही जण सात बाय चौदाची लागवड करतात. अशा वेगवेगळ्या लागवडी आहेत. पण जर शाश्वत उत्पादन करायचं असेल तर तीन बाय बारा ही लागवड सगळ्यात चांगली आहे. ह्याच्यामधून आपण जवळपास पंधरा टनापर्यंत उत्पन्न घेऊ शकतो. पंधरा टनापर्यंत जर आपण व्यवस्थित जर सगळ्या गोष्टीचा अवलंब केला तर पंधरा टनापर्यंत आपण शंभर टक्के जाऊ शकतो. आणि तसेच जर झाड आता तीन बाय बाराची लागवड म्हणजे झाड छोटे राहणार आहेत आपले, तर त्याच्यामध्ये आपण झाडांना बॅगिंग वगैरे करू शकतो.
तर बॅगिंग केल्यानंतर एकदम निर्यातक्षम माल तयार होऊ शकतो. त्या निर्यातक्षम मालाला बाहेरच्या बाहेर खूप मागणी आहे त्या मालाला आणि त्याच्यातून आपल्याला खूप नफा नफा भेटू शकतो. आणि जर आपल्याला ह्याच्यामधून जर शाश्वत उत्पादन काढायचं असेल तर तीन बाय बाराची लागवड आपण करणे योग्य आहे. आता निर्यातक्षम माल म्हणजे कसा, तर हे आपण एक ह्याच्यामध्ये पाहू. तर आता आता हा निर्यातक्षम माल म्हणजे कसा आहे, तर ह्याच्यावर कोणत्याही प्रकारचा डाग नाहीये, अजिबात कुठल्याही प्रकारचा डाग नाहीये, सर्व पूर्ण माल आहे. आता ह्याच्यामध्ये पक्वता आपल्याला ओळखताना हे गोष्ट करायची आहे की हा खड्डा जो आहे हा खड्डा पूर्ण भरलेला असला पाहिजे, म्हणजे खड्डा पडणे गरजेचं आहे. त्याच्यानंतर ही जी चोच आहे ही चोच पूर्णपणे निमुळती झाली पाहिजे. हा जर असेल तर हा पक्व माल आहे. आणि हे ह्याच्या ह्याचं दोनशे दहा दोनशे वीस ग्रॅमच्या पुढचा जो आंबा असतो, दोनशे दहा ते दोनशे वीस ग्रॅमचा, तर तो सर्व आंबा हा निर्यातक्षम आंबा म्हणून ओळखला जातो.
बरं, काही एक्सपोर्टसाठी काही क्रायटेरिया म्हणजे कुठं नेता काही मार्केटिंग?
आता आता ह्याच्यामध्ये महत्वाचा मुद्दा आला विक्री व्यवस्थापनाचा मुद्दा. तर विक्री व्यवस्थापनाचा जो मुद्दा आहे तर ह्याच्यामध्ये आपण जो माल आहे तो पूर्ण वाशी मार्केटला घेऊन जातो. तिथं एक्सपोर्टर सोबत आपण काही जणांसोबत टायअप केलेला आहे. त्या टायअप मध्ये आपण असं ठरवलं आहे, थर्ड पार्टी आपण टायअप केलेले त्यांच्यासोबत. तर थर्ड पार्टी टायअप करून आपण ह्यो माल तिथे पोच करतो आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याच्या तिकडून जर त्यांचा क्रायटेरिया असा आहे की तीन ते तीन ते चार दिवसामध्ये आपल्याला त्याचे पेमेंट वगैरे सगळ्या गोष्टी भेटून जात्या. अशी याची प्रोसेस आहे.
बरं, मग काय फसवा तसं काय नाही ना काही?
असं बस काय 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 नाही काय.
बरं, की आंबा आता तुम्ही मग आपलं चर्चा करतानाचा विषय निघाला, आंबा पुनर्जीवन त्याच्याबद्दल थोडं जरा डिटेल सांगा.
पण तर आता ह्याच्यामध्ये आंबा पुनर्जीवन असा विषय की पहिलं ज्या वेळेस एक दहा ते पंधरा वर्षाचा काल काळ असा होता ज्याच्यामध्ये आंध्र प्रदेशमधून किंवा दुसऱ्या राज्यातून इतर राज्यातून खूप लोक महाराष्ट्रामध्ये येत होते आणि आपल्या इकडील इकडल्या लोकांना त्याची आंब्याच्या पानाची किंवा आंब्याची समज थोडी कमी असल्यामुळं किंवा त्यांच्या म्हणजे पूर्ण भरोशाचा गैरफायदा त्या लोकांनी घेतलेला आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला केशर म्हणून बदाम रोपे असे खूप रोपे दिलेले आहेत. तर ते आपल्याला जेव्हा जेव्हा रोप येतं, जेव्हा त्याला फळ लागतं, त्याच वेळेस आपल्याला कळतं की हो बदाम आहे, हा केशर आहे, कोणता आहे. तर ह्याच्यासाठी ते आंबे न काढून न टाकता तर आपण त्याचं पुनर्जीवन केलं पाहिजे. तर पुनर्जीवन करताना असा विषय करायचा आहे आपल्याला की झाड आपल्याला तीन फुटापासून खालून तीन फुटापासून आपल्याला ते झाड कट करायचं आहे वरच्या साईडला आणि त्याच्यानंतर त्या झाडांचे जे फुटवे आहेत एक महिन्यामध्ये त्या झाडांना फुटवे चांगले येतात. त्या फुटव्यांना आपल्याला ज्या जातीचं कलम करायचं आहे, आता शक्यतो सर्व केशरला मागणी आहे तर शक्यतो सगळे लोक केशर च कलम क- कर- केलं जातंय. तर त्याच्यावर केशरचं कलम करून एक वर्षामध्ये शंभर टक्के आपण चांगले केशरचे फळं त्याच्यावर घेऊ शकतो. त्या झाडां अं, त्या झाडांपासून आपण त्याच वर्षी एक तीन ते चार कॅरेट माल घेऊ शकतो. तर झाड तोडण्याऐवजी त्याला हा जर पर्याय आपण वापरला तर हा सगळ्यात चांगला पर्याय आहे.
हम्म, आणि ह्याला आपल्या कृषी विभागातर्फे महाडीबीटी अंतर्गत आंबा पुनर्जीवन म्हणून अनुदान पण आहे आपल्याकडे कृषी विभागाचं हेक्टरी पंधरा ते वीस हजाराचं अनुदान, वीस हजाराचं अनुदान.
हो. हं, वीस वीस हजार अनुदान. हं.
तर आता ही आता तुम्ही भरपूर म्हणजे एक नॉलेजचं पूर्ण हब दिसायला लागलं, तुमचा अभ्यास भरपूर दिसायला लागलाय.
हा ना. हं.
तर आम्हाला एक अजून सांगा बाबा, नवीन शेतकरी जे लागवड करणार काय त्यांनी थोडी काळजी घ्यावी, तर तुमचा वैयक्तिक अनुभव किंवा सल्ला काय त्यांना?
हं. आता नवीन शेतकऱ्यासाठी अं, सांगायचं म- म्हणलं तर <clears throat> बाकीचे जर बाकीचे पिकं अं, आपण सोयाबीन हरभरा घेतोय तर त्याच्यामध्ये भाव आणि त्याचा जो खर्च आहे तो खर्चाचा मेळ कुठंच लागत नाहीये. तर त्यांच्यासाठी आंबा ही एकदम चांगला पर्याय आहे. जर एका अं, जर कुठल्या शेतकऱ्याची जमीन थोडीशी अं, डावी असेल किंवा तिथं थोडा मुरमाड वगैरे जमीन असेल तर तिथे शंभर टक्के अं, आंबा उत्पादन अं, चांगलं होऊ शकतं आणि त्याच्या त्या जमिनीचं युटिलायझेशन आपण चांगलं करू शकतो आणि तिथून अं, अं, चांगल्या क्वालिटीचं उत्पन्न आणि शेतकऱ्यांना अं, एक आर्थिक अं, अं, शाश्वती शंभर टक्के आंब्यामधून भेटू शकते.
बरोबर. आता आपण बघू शकतो तरुण शेतकरी आहेत, तरुण उद्योजक म्हणू आपण, शेतकरी आता शेतकऱ्यापेक्षा उत्कृष्ट व- शब्द की उद्योजक, बाबा नवीन काहीतरी शेतीमध्ये आणि मराठवाडा केशरसाठीच आपल्याला जी I tagging भेटलेलं आहे, म्हणजे आपलं जिओग्राफिकल इंडिकेशन्स आहे आणि आंबामधून शाश्वत उत्पन्नाचं आहे पण आता समजा तुम्ही घेतलं म्हणजे आपल्याकडे आमच्याकडे चांगलंच आहे.
हम्म. हम्म. हो. हो. आहे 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 आहे. हम्म.
तर अं, भरपूर स- आपल्या मराठवाड्यासाठी खास, आता बाकीचं आपण बोलू शकत नाही, पश्चिम महाराष्ट्र येतो तरी आपल्या भागातल्या शेतकऱ्यांनी भाऊसाहेब यासाठी खास योजना पण आहे शासनाची, महाराष्ट्र शासनाची भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना, याच्या अंतर्गत आंबा लागवड असून सोळा लाख प्रकारचे वृक्ष लागवडीसाठी अनुदान भेटते.
हम्म. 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 हम्म.
आंब्यासाठी सव्वा लाखाच्या पुढे जाते अनुदान एका हेक्टरसाठी. त्याचा सुद्धा वैयक्तिक लाभ घेऊ शकता किंवा एम आर जी एस मधून ज्यांचे दोन हेक्टरपेक्षा खाली जमीन आहे त्याच्यामध्ये छत्तीस प्रकारचे फळबाग आहेत, त्याच्यामधून सुद्धा आंबा लागवड वगैरे घेऊ शकता, पाच बाय पाच, दहा बाय दहा असे त्याच्यानुसार आहे. तर अं, अजून थोडं शेवटचं थोडं लांब घेतो काय, थोडं अजून एक दोन सल्ले आमच्यासाठी थोडे काय किंवा काही थोडे शेतकऱ्यासाठी अजून एक दोन सल्ले तुमचे.
हम्म. हम्म. तर आता ह्याच्यामध्ये आंब्यामध्ये जर आपण विचार केला तर आंबा आपल्याला आता जे आपण प- काही अ, पहिल्यांदा आपण बोललो त्याच्यातनं आपल्याला लक्षात आलंच की बाबा ह्याच्यातून शाश्वत उत्पादन तर आहेच, पण ह्याच्यामध्ये शेतकऱ्यांना अजून अ, लागवड करताना असं पण केलं पाहिजे की त्याच्यामध्ये आंब्यासोबत त्यासोबत अ, जो कडवेडा वगैरे आहे शेताचा, त्या कडवेड्याला जांभूळ किंवा नारळ ह्याची लागवड करून त्याचं पण उत्पन्न चांगलं आहे, ते पण आपण लावू शकतो.
हम्म.
त्याचा फायदा दुहेरी आहे, त्याच्यातून आर्थिक तर फायदा आपल्याला होणारच आहे, पण जर आपण जांभूळ कडनं लावलं तर जे अ, एप्रिल आणि मे मध्ये जे वारं येतं आपल्याकडे जास्त प्रमाणात आणि त्यांना जो आंबा खाली पडतो तर त्या आ- आंबा खाली पडण्याचं अ, खूप प्रमाण म्हणजे जवळपास एक ऐंशी टक्के प्रमाण कमी होऊन जातं, खूप कमी आंबा पडतो, म्हणजे जवळपास एक प्रकारचं आपल्याला ते बायोफेन्सिंग आहे असं म्हणलं तरी चालतं, नैसर्गिक कवर असलं तरी चालतं आहे.
नैसर्गिक कव्हर असलं.
तर अं, सर्वप्रथम तुमचे मनापासून आभार, खूप खूप मार्गदर्शन केलं मॅडम, तुम निकम मॅडम खूप आभार, अतिश आणि आपले नायकवाडे खोत साहेब.
तर धन्यवाद सर.
तर अं, सर्वांना विनंती की थोडे शास म्हणजे रे- पारंपरिक शेतीपेक्षा थोडं थोडं जास्त नाही, थोडं एक बाजूला वळाला आपल्या मराठवाड्यामध्ये, की आता जालना वगैरे भागामध्ये गेलात किंवा अं, औरंगाबादकडे गेलात किंवा छत्रपती संभाजीनगर, तिथं फळबागेचं प्रमाण आहे, शेतकऱ्याचं भरपूर लाभ आहे. तर आपल्या बी धाराशिवमध्ये, धाराशिव जिल्ह्यात कळंब तालुक्यामध्ये सगळ्यांचं थोडं थोडं फळबागाकडे वळलं तर उत्पन्नामध्ये थोडा फरक पडेल. काही लागलं तुमचं नाव पूर्ण आणि संपर्क क्रमांक सांगा, जी कुणाला भविष्यात अडचण येईल. आम्हाला जरी नाही संपर्क केला, साहेबाला संपर्क केला तर ती डायरेक्ट इकडे होईल.
माझं नाव ऋषिकेश माझं नाव ऋषिकेश शिवाजी कुलकर्णी, मुक्काम पोस्ट चोराखळी, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
मॅडम पण आहे तिथं, नाही का मॅडम बाहेर.
माझा संपर्क क्रमांक त्र्याण्णव छप्पन सत्तावन्न ब्याऐंशी पंच्याहत्तर.
ओके, सर्वांची काय म्हणते ती परवानगी घेऊन कार्यक्रम संपला असेल किंवा संपला.
हं.
धन्यवाद सगळ्यांचे.